शकता तुम्ही. आणि रेन चालू झालेली आहे. हे आपले फोटोग्राफर दादा ड्रोनवाले. आपल्याला शेंबा गावाची मित्रांनो एक शूट घ्यायची होती, कॅप्चर रील बघू शकता आपण आता. दादा ड्रोन कॅप्चर करत आहे.
Max altitude reached.
चलो, पाणी आता झालं आहे.
हम्म.
पाण्याचा प्रॉब्लेम होत नाही का कॅमेऱ्याला की का हो?
हम्म. नाही, प्रॉब्लेम तर काही होत नाही म्हणा. पाणी अन्न चालते आपल्याला.
वापस.
पाणी, हां, पाणी येऊन राहिलं ना. ते आलं वर.
हा.
पाणी पाहिजेच नाही.
आपलं ड्रोन रिवर्स आलेलं आहे, कारण शूट चालू असताना मित्रांनो आलेलं होतं पाऊस. बघू शकता, पाऊस चालू झालेला आहे आणि आपलं ड्रोन आलेला आहे रिवर्स. भाऊच्या हाती ड्रोन वापस आलेला आहे. आपला शूट मित्रांनो झालेला आहे कॅन्सल, कारण की पाऊस चालू झालेला आहे. बंद झाला आहे मित्रांनो. शूट आपला झालेला आहे कॅन्सल, कारण की पाऊस झालेला आहे चालू. तर आपण जाऊ मित्रांनो खाली. हे आपल्या गावची आहे मित्रांनो नदी. पावसामुळे आपली मित्रांनो इथं वाट लागलेली आहे आणि मित्रांनो आपण जाणार आहे आता 0 मिनिटात खाली. हे आपले दोन भाषे भाषा.
मित्रांनो, <clears throat> विषय असा होता, दादा आले होते कंडारीवरून आणि दादाला आपलं शेंबा गाव मित्रांनो व्हिडिओच्या माध्यमातून कॅप्चर करायचं होतं, त्यामुळे दादाचा फोन आला आणि आपण घरी काम चालू होतं, ते काम सोडून आलो. पण मित्रांनो, पाऊस ऐन टायमावर व्हिडिओ शूट करताना पाऊस चालू झाला, त्यामुळे आपल्याला आता व्हिडिओ स्किप करावा लागला आणि मित्रांनो ड्रोन खाली घ्यावा लागला. आणि मित्रांनो, आपण जाणार आहे आता खाली, कारण की पाणी अति जर पाऊस चालू झाला तर मित्रांनो खाली बघू शकता, इथून खाली उतरायला मित्रांनो पायऱ्याला सेफ्टी पण नाही आहे, तरी आपण फुल सेफ्टीमध्ये आलेलो आहे. आणि मित्रांनो, आपण जाणार आहे आता खाली. चला तर आजच्यासाठी मित्रांनो एवढंच, भेटू तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये. जय श्री महाकाल.